आणि आजची सर्वात महत्त्वाची बातमी, रशिया जुलै महिन्यात दुसऱ्यांदा तीव्र भूकंपानं हादरला. केवळ भूकंपच नाही तर यावेळी सुनामीनंही तडाखा दिलाय. कामचका द्वीपकल्पामध्येच हा भूकंप आलाय. दशकातला सर्वात मोठा आणि आतापर्यंतचा सर्वात सहावा शक्तिशाली भूकंप असं वर्णन अमेरिकेच्या जिओलॉजिकल सर्व्हेनं केलेलं आहे. या भूकंपानंतर सुमारे पाच देशांना सुनामीचा इशारा देण्यात आला. तर भूकंपानंतर थोड्याच वेळात रशियाच्या सेवेरो कुरिल शहराजवळ सुनामीची लाटही उसळली. पाहूया हा भूकंप नेमका कसा आला आणि या भूकंपामुळे कोणकोणत्या देशांना सुनामीचा धोका निर्माण झाला ते. रशिया पुन्हा भूकंपानं हादरला. पाच देशांना सुनामीचा इशारा. जपानजवळ सुनामीची पाच मीटर उंच लाट. रशियाच्या कामचका द्वीपकल्पाला पुन्हा भूकंपाचा तीव्र झटका बसलाय. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता आठ पूर्णांक आठ इतकी मोजली गेली आहे. अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेनं दिलेल्या माहितीनुसार हा आतापर्यंतचा सहावा सर्वात शक्तिशाली भूकंप आहे. भारतीय वेळेनुसार बुधवारी पहाटे चार वाजून चोपन्न मिनिटांनी हा भूकंप आला. भूकंपानंतर थोड्याच वेळात रशियाच्या कामचका द्वीपकल्पाजवळ तीस सेंटीमीटरची सुनामीची पहिली लाट उसळली. त्यानंतर सहा मीटर उंचीपर्यंत लाटा उसळल्याची माहिती देण्यात आली. भूकंपाचं केंद्र पेत्रोपाव्लोव्स्क कामत्स्की शहराच्या नैऋत्येकडे एकशे एकोणीस किलोमीटरकडे होतं अशीही माहिती आहे. तर सहा पूर्णांक नऊ तीव्रतेचे अनेक धक्के त्यानंतर जाणवत राहिले. दरम्यान या भूकंपामुळे नेमकी किती हानी झाली याबाबतची माहिती रशियाकडून देण्यात आलेली नाही. मात्र सेवेरो कुरिल या शहरातील बंदर आणि मासे प्रक्रिया केंद्र पाण्याखाली गेलं, तर एका किंडरगार्टन इमारतीचंही नुकसान झालं. वीज पुरवठाही खंडित झाला होता. सोशल मीडियावरही या भूकंपाच्या धक्क्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. सेवेरो कुरिलच्या आरोग्य अधिकाऱ्यांनीही भूकंपावेळचा एक व्हिडिओ रिलीज केलाय. यात एका ऑपरेशन थिएटरमध्ये शस्त्रक्रिया सुरू असतानाच भूकंप सुरू झाला, तरीही ही शस्त्रक्रिया पूर्ण करण्यात आल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केलाय. दरम्यान रुग्णालयातील नुकसानीचे काही व्हिडिओ देखील समोर आले. कामचका द्वीपकल्प हा प्रशांत महासागर आणि ओखोत्स्क समुद्राखालील प्लेट्सवर विसावलेला आहे. त्यामुळे इथं सतत भूकंपाचा धोका उद्भवतो. जुलै महिन्याच्या सुरुवातीलाही इथं एकाच दिवशी भूकंपाचे सुमारे सात धक्के बसले होते. कामचका पेनिन्सुला हा रशियाच्या अतिपूर्व भागात आहे. याची लांबी बाराशे पन्नास किलोमीटर आहे. पूर्वेला प्रशांत महासागर तर पश्चिमेला ओखोत्स्कचा समुद्र आहे. राजकीयदृष्ट्या हा भाग कामचका क्रायच्या अखत्यारीत आहे. पेट्रोपाव्लोव्स्क कामत्स्की हे द्वीपकल्पातील प्रमुख शहर आहे. याची लोकसंख्या सुमारे एक लाख ऐंशी हजार आहे. पेट्रोपाव्लोव्स्क कामत्स्की ज्वालामुखींनी वेढलेलं शहर आहे. शहराच्या ईशान्येला जपान तर पश्चिमेला अमेरिकेचं अलास्का राज्य येतं. पॅसिफिक आणि उत्तर अमेरिकन टेक्टॉनिक प्लेट्सच्या संगमावर हा द्वीपकल्प आहे. त्यामुळेच इथं सातत्यानं भूकंपाचे धक्के बसतात. एकोणीसशे सालापासून इथं आठ पूर्णांक तीन तीव्रतेचे सात मुख्य भूकंप झाले, तर चार नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न रोजी नऊ इतक्या तीव्रतेचा भूकंप आला. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही. तर हवाईमध्ये सुमारे तीस फुटांपर्यंत लाटा उसळल्या होत्या.
आताही भूकंपानंतर जपानमध्ये सुरुवातीच्या लाटा या तीस सेंटीमीटरपर्यंत उसळल्या. त्यानंतर पाच मीटरपर्यंत लाटा उसळल्याची माहिती देण्यात आली. होक्काइडो प्रांतातील न्यूमेरा शहराच्या किनाऱ्यावर सुनामीच्या लाटांची नोंद झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान जपानमध्ये नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. होक्काइडो प्रांतातील मुकावा या ठिकाणी एका इमारतीच्या टेरेसवर अनेक नागरिकांनी आश्रय घेतला. किनारी भागातील लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचण्याचे आदेश देण्यात आले. जपाननं फुकुशिमा अणुऊर्जा प्रकल्पातून कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी देखील हलवलं. फुकुशिमा दाईची आणि फुकुशिमा दाईनी अणुप्रकल्पांमधील कामगारांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं असून त्यांना उंच ठिकाणी नेण्यात आल्याचं टोकियो इलेक्ट्रिक पॉवर कंपनीनं सांगितलं. दोन हजार अकरा साली जपानमध्ये आलेल्या नऊ पूर्णांक शून्य रिश्टर स्केलच्या विनाशकारी भूकंप आणि सुनामीनंतर त्यांच्या फुकुशिमा दाईची अणुऊर्जा प्रकल्पात मोठी दुर्घटना घडली होती. त्यामुळे यावेळी अधिक सतर्कता बाळगण्यात आली. दरम्यान काही वेळानंतर सुनामीचा तीव्र इशारा मागे घेण्यात आला. मात्र जोपर्यंत संपूर्णपणे अलर्ट मागे घेतला जात नाही तोपर्यंत नागरिकांनी सतर्क राहावं असंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दुसरीकडे अमेरिकेतील हवाई बेटांनाही सुनामीचा तीव्र इशारा जारी करण्यात आला होता. तर कोलंबियाजवळ समुद्रातील जहाजांची वाहतूक काही काळासाठी स्थगित करण्यात आली. हवाईसह अमेरिकेच्याच अलास्का आणि चिली सोलोमन बेटांनाही तसंच न्यूझीलंडच्या दिशेनं पसरलेल्या बेटांनाही सुनामीचा इशारा जारी करण्यात आला होता. मात्र काही वेळानंतर हे इशारे साधारण श्रेणीत बदलण्यात आले, तरी पूर्णपणे मागे घेण्यात आलेले नाहीत. दरम्यान रशियातील हा भूकंप आजवरचा सहावा शक्तिशाली तर या दशकातील सर्वात मोठा भूकंप होता अशी माहिती अमेरिकन जिओलॉजिकल सर्वेनं दिली आहे. एकोणीसशे साठ मध्ये चिलीच्या बिओबिओमध्ये नऊ पूर्णांक पाच तीव्रतेचा भूकंप झाला. याला ग्रेट चिली भूकंप म्हणून ओळखलं जातं. यात सोळाशे पंचावन्न नागरिकांचा मृत्यू झाला तर सुमारे वीस लाख नागरिक बेघर झाले. एकोणीसशे चौसष्ट मध्ये अमेरिकेच्या अलास्कामध्ये नऊ पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप झाला. ग्रेट अलास्का भूकंप म्हणून त्याचं वर्णन करण्यात आलं. यात एकशे तीस नागरिकांचा मृत्यू झाला तर दोन पूर्णांक तीन अब्ज डॉलरचं नुकसान झालं. दोन हजार चार मध्ये इंडोनेशियाच्या सुमात्रामध्ये नऊ पूर्णांक एक तीव्रतेचा भूकंप झाला. यात दोन लाख ऐंशी हजार नागरिकांचा मृत्यू झाला. अकरा लाख नागरिक बेघर झाले. एकविसाव्या शतकातील सर्वाधिक संहारक भूकंप म्हणून याकडे पाहिलं जातं. दोन हजार अकरा मध्ये जपानच्या तोहोकूमध्ये नऊ पूर्णांक एक तीव्रतेचा भूकंप झाला. या भूकंपावेळी अणुप्रकल्पात भीषण स्फोट झाला. सुनामीचा कहरही पाहायला मिळाला. पंधरा हजार नागरिकांचा बळी गेला. एक लाख तीस हजार नागरिक बेघर झाले. एकोणीसशे बावन्न मध्ये रशियाच्या कामचका द्वीपकल्पात नऊ पूर्णांक शून्य तीव्रतेचा भूकंप झाला. इतक्या तीव्रतेचा हा जगातला पहिलाच भूकंप होता. दहा लाख डॉलरचं यात नुकसान झालं होतं.
तीस जुलैला झालेला हा भूकंप आठ पूर्णांक आठ तीव्रतेचा असला तरी त्यामुळे नेमकं किती नुकसान झालं याबाबत अद्याप अधिकृत आकडेवारी जाहीर झालेली नाही. या द्वीपकल्पाची लोकसंख्या पाहता जीवितहानीची भीती कमी आहे. मात्र या भूकंपानंतर सर्वाधिक चिंता होती ती सुनामीच्या इशाऱ्याची. आता सुनामीचा हा इशारा कमी करण्यात आलेला असला तरी तो पूर्णपणे मागे घेण्यात आलेला नाही. त्यामुळे या परिसरातील सर्व यंत्रणा आणि प्रशासनांना काही दिवस सतर्क राहावं लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi.